क्रमांक 4 पर येत आहे.
हर हर महादेव मित्रांनो, कल्याण स्टेशनला आहे आणि अजून एका नवीन प्रवासाला निघालो आहे 10व्या ज्योतिर्लिंगचं दर्शन करायला. छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणजे जुनं औरंगाबाद. तर या ठिकाणी वेरूळला श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. आपण याआधी 9 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं आहे. आता या 10व्या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी मी आणि प्रणय चाललो आहे. आज आपण प्रवास करणार आहोत 12071 मुंबई जालना, मुंबई हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेस, जी आधी मुंबई ते छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणजे औरंगाबादपर्यंत चालवली जायची. त्याच्यानंतर पुढे जालनापर्यंत वाढवण्यात आली आणि आता ती हिंगोलीपर्यंत जाते. तर दुपारी 12 वाजता ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई येथून निघते. त्याच्यानंतर दादर, ठाणे आणि आता कल्याण. कल्याणला याची वेळ आहे 1 वाजता आणि आता 12:30 वाजता आपण आलो आहे. तर या संपूर्ण प्रवासाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर या ठिकाणी कल्याणला थांबणाऱ्या सर्व एक्सप्रेसचा टाईम टेबल आहे. तर 12 नंबरला आपली ट्रेन आहे 12071 CSMT Jalna Janshatabdi express दररोज आहे. प्लॅटफॉर्म नंबर 4वर येणार आहे. तर जालनाच्या ऐवजी आता पुढे हिंगोलीपर्यंत ही एक्सप्रेस वाढवण्यात आली आहे. आज आपण ज्या जनशताब्दी एक्सप्रेसने प्रवास करतोय CSMT to Hingoli, तर ही जनशताब्दी आहे ही पूर्ण सिटिंग आहे. तर रेग्युलर सिटिंग, सेकंड क्लास आणि त्याच्यानंतर AC sitting असे दोन फक्त प्रकार आहेत. एकूण टोटल 22 डब्यांची ही ट्रेन आहे. त्यामधले जे 18 आहेत ते सेकंड क्लास सिटिंग आहेत आणि 2 कोच आहेत C1 C2 ते AC sitting आहेत आणि 2 जनरेटर व्हॅन. तर अशी टोटल 22 डब्यांची ही ट्रेन आहे. आपल्या ट्रेनचा इकडे बोर्ड लागलेला आहे 12071 1:15 वाजता येणार मुंबई हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 4 आणि ही सर्व कोच पोझिशन आहेत. 18 सेकंड सिटिंग आहेत, 2 AC sitting आहेत आणि त्याच्यानंतर जनरेटर व्हॅन आणि DL1. Dhule express याच्यानंतर आपली ट्रेन येणार आहे. डोंबिवलीच्या आसपास आपली ट्रेन आलेली आहे, कारण प्रणय त्या ट्रेनमध्ये दादरवरून बसला आहे. रेग्युलर आम्ही प्रणयला welcome करतो, पण आता प्रणय आमचा welcome करतो. तर आम्ही दोघेजणच असो आणि टोटल आपण मुंबईपासून ते छत्रपती संभाजी महाराज नगर 375 किलोमीटरचा प्रवास करणार आहोत. आता इकडे आपण 1:15 वाजता बसतलो ट्रेनमध्ये, तर साधारण 6:30पर्यंत आपण तिकडे पोचू. तर या प्रवासात आपण कल्याण, कसारा, इगतपुरी, नाशिक, मनमाड आणि छत्रपती संभाजी महाराज नगर असो आपण संपूर्ण 375 किलोमीटरचा प्रवास करतलो. खूप मजा येतली. या थळघाटाचो व्ह्यू पण बघूक मिळतलो. आज पाऊस थोडं कमी असा. काल गावावरून निघालेले कोकण कन्या तेव्हा पाऊस खूप होतो.
तर बघूया या प्रवासात काय आपल्या वेगळो अनुभव येतात, काय मजा येतात ती. 12071, तर D5 आपला कोच आहे आणि बोगी नंबर आहे 15. तर या ठिकाणी आपण आता येऊन थांबलो आहे. थोड्याच वेळात ट्रेन येईल आपली. कल्याण स्टेशन तर आपल्या भारतातला एकदम बिझिएस्ट स्टेशन असा. खूप सारे ट्रेन इकडून निघतात आणि त्याच्यानंतर लोकल्स असतात, पुणे नाशिक जाणारे ट्रेन असतात. भारताच्या प्रत्येक कोपऱ्यात जाणारे ट्रेन या ठिकाणाहून आपल्या भेटतात. आपली ट्रेन इलेली असा WFA 7 electric engine plus LHB coach. वा, चला 15 मिनटं लेट. 1:07ची वेळ होती आणि 1:20ला इली असा. आपलो डबो असा D5. चला 120 आपण इकडून चला या. कोण असतो सोबत? आमचे एकूण 2 सीट होते, 94 आणि 97. तर 97 माझी असा विंडो आणि यावेळी आपला एक विंडो येईल राईट साईडला. लास्ट टाईम आपण प्रवास केलो त्यावेळी मंगला एक्सप्रेसने लेफ्ट साईडने आपण थळघाटाचा व्ह्यू बघितलेलो. आता आपण राईट साईडने थळघाटाचा व्ह्यू बघतलो. लगेच आपली ट्रेन निघाली आहे कल्याणवरून. जास्त वेळ थांबाक नाही, मग वाटतं एक 2-3 मिनिटाचा हॉल्ट असतो इकडे. तर आता पुढचं स्टेशन असा कसारा. आपण आता नाशिकच्या रूटला लागलो आणि इकडे जो राईटला जो ट्रॅक गेलेलो असा तो गेलो पुणे. भरपूर वर्ष त्या ट्रेनने प्रवास केलो पुणा साईडने, कर्जत, लोणावळा, पुणे. आता जास्त करून प्रवास करतो आपण कसारा, त्याच्यानंतर नाशिक, इगतपुरी. कसारा स्टेशनला आपण थांबलो. तर इकडे आता आपलं मागे बँकर जोडला जातला, कारण आता पुढे चालू होता थळघाट. तर त्याच्यानंतर आपण इकडून आता निघतलो. तर ह्यो ऑफिशियल हॉल्ट असा. कसारानंतर इगतपुरीक थांबतली या ट्रेन.
परतीच्या पावसान खूप धुमाकूळ घातले ना आपल्याकडे कोकणात आणि इकडे कचऱ्यासाठी पण पूर्ण भरलो. मुंबईत आज नव्हतो, काल पूर्ण पाऊस होतो मुंबईत, पण आज पूर्ण आराम दिला, त्यामुळे बरं वाटलं. पण इकडे आता या ठिकाणी तर भरपूर दिसता पाऊस. थळघाटात सुरुवात झाली आहे आणि पाऊस इलो, त्यामुळे आपल्या एक जास्त शूट काढूक भेटतं की नाही बघूया. पण मस्त ग्रीनरी असा आणि या परतीच्या पावसान तर पूर्ण धुमाकूळ घातला ना आपल्या कोकणात. इकडे आता सुरू झालो घाट सेक्शनला, पण मस्त यावेळी आपल्या एक असे चढ उतार पूर्ण बघूक मिळतले आहेत. लास्ट टाइम आपण लेफ्ट साईडने व्ह्यू बघितलेलो, आता राईट साईडने आपण थळघाटाचा व्ह्यू बघूया. खूप भारी.
महाराष्ट्राचा सुरुवात पूर्ण होणार ना रे.
हो, इगतपुरी किलो आपण मस्त असं आहे, थंड हवेचं एक ठिकाण असा सॉलिड. तर इकडे आता जे मागे बँकर लावलेले होते ते बँकर आता इकडे काढतले आणि इथून पुढे आपलं नेक्स्ट हॉल्ट असा नाशिक. त्या काय खाऊक मिळता काय जरा बघूया, कारण मगाशी कसारा काय खाऊक भेटला नाही, कारण दुपारी जेवल्यानंतर आता जरा भूक लागली आहे. 3:30 3:45 झाले.
नाशिकच्या जवळपास असाव. प्रवास आतापर्यंत मस्त चाललो असा, ट्रेनला गर्दी पण नाही हा. फक्त जे आपले जनशताब्दीचे कोच असतात ना, त्याची सिटिंग व्यवस्था तर तुमका माहिती आहे आपल्या कोकणातली कशी आहे ती, की एका सीटवर तीन तीन जण बसतात ते. त्याच्यामुळे त्या जरा थोडासा कंजेस्टेड होता, म्हणून जरा आता मी दारावर येऊन उभं राहिलो आहे. तो आज जरा बरा वाटला, पण जरा झोपला, कारण पण्याक मिळाली साईडची सीट आणि साईडच्या सीटवर तर अजिबात म्हणजे अर्धा बसाक मिळता आणि अर्धा नाही गावत, त्याच्यामुळे तो कंटाळलेलो. तर त्याका मी दिले माझी विंडो, त्यांना मस्तपैकी इगतपुरी ते आता नाशिक एक तास झोप काढल्या ना. आता बघूया थोड्या वेळात नाशिकला पोचू. अर्धो तास ट्रेन लेट चालली असा आणि आपल्या छत्रपती संभाजी महाराज नगरचो टाईम दाखवता 7 वाजता, 7:30 टाईम ओरिजिनल, अर्धो तास लेट चलता तेवढा. इकडे पाऊस मळप करून असा, तर काय बाकी काय इकडे चिन्ह दिसत नाहीत. पडान गेलो असं तरी काय वाटत नाही, सगळा सुक्या सुक्या असा. नाशिक रोड. तर 12 ज्योतिर्लिंग यात्रेवेळी आपण त्र्यंबकेश्वर महादेवांच्या दर्शनासाठी गेलेलो, त्यावेळी इकडे आपण थांबलेलो. खूप मस्त असा ठिकाण असा, माझा फेवरेट. तर पुन्हा पुन्हा मी सांगतो की या ठिकाणी एकदा 4-5 दिवसाची ट्रिप काढून यायचा फिराक, कारण खूप सारी ठिकाणं रवलेली या ठिकाणी बघूची. आमचा टार्गेट होता फक्त 12 ज्योतिर्लिंग यात्रा, त्याच्यामुळे आपण फक्त त्र्यंबकेश्वरमध्ये दर्शन घेतला, बाकी आपण कोणती ठिकाणं फिरलो नाही. आता ब्रह्मगिरी पर्वत, पंचवटी, त्याच्यानंतर अजून पण या ठिकाणी भरपूर असे गड किल्ले असत, व्हॅली असत, धबधबे असत, खूप सुंदर सुंदर ठिकाणं असत नाशिकला. एकदा वेळात वेळ काढून येणार नक्की. आता इकडे पावसाक झाली तुफानी सुरुवात, त्यामुळे आपल्या बाहेर उतराक भेटतला नाही कदाचित. नाशिकला खूप जण उतरतात आणि चढतात पण, आणि डब्यात तर काय एवढी गर्दी नाही, ऑलमोस्ट तसं सीट बाय सीटच असतात सगळे. कसो प्रवास आतापर्यंत?
झोपा काढणार.
झोपा काढता नुसतं आपण. ते गर्दी तर नाही आहे एवढी, सीट बाय सीट असत सगळे. चाय वालो शोधतो, चाय वालो काही गावना नाही आमका. का नाशिक पण आपल्या मध्य रेल्वेवरचा इम्पॉर्टंट स्टेशन असा, खूप सारे ट्रेन्स इकडून जातात. ओरिजिन किती होतात काय आयडिया नाही, पण भरपूर साऱ्या ट्रेनचा हॉल्ट असा. मोठा स्टेशन आहे, त्याच्यामुळे गर्दी पण तुफानी असा इकडे.
मनमाड जंक्शनला आपली ट्रेन इली असा पाऊण तास लेट आणि इकडे असा 5 मिनिटाचो मेजर हॉल्ट. ऊन पडला इकडे, नाशिकपर्यंत आपल्याक पूर्ण पाऊस भेटलेलो. इकडे मस्त असं ऊन पडला, भारी वाटतं, वातावरण पण एकदम चांगला असा. फायनली उतरलो आपण छत्रपती संभाजी महाराज नगर. तर 7:15 वाजल्यात, पाऊण तास लेट, 6:25ची वेळ होती, पाऊण तास लेट झाली. तर आपलं 375 किलोमीटरचा प्रवास या ठिकाणी पूर्ण झालेलो असा. तर ह्याच्यानंतरच्या व्हिडिओत आपण घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगचा दर्शन कसा घ्यायचा, इथून काय काय ऑप्शन असतात, म्हणजे बस कोणती असा, त्याच्यानंतर मंदिरामध्ये कसा दर्शन घ्यायचं, आजूबाजू कोणकोणती मंदिरं असतात, या सर्वांची आपण माहिती तुमका देतलो. तर त्याच्यासाठी पुढची व्हिडिओ नक्की बघा. तर आता आम्ही पहिल्यांदा आधी इकडे रूम बघतो किंवा घृष्णेश्वर मंदिराच्या तिकडे जर बस मिळाली तर तिकडे जाऊ. तर ते तुमचं अपडेट सगळे पुढच्या व्हिडिओमध्ये देऊ. तर पुढची व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा.